स्वरा आणि रोहन कॉलेजमध्ये पहिल्यांदा भेटले. ती नेहमी शांत, अभ्यासू आणि तो थोडा खट्याळ, नेहमी मित्रांसोबत गप्पा मारणारा. पहिली भेट झाली तेव्हा स्वराने काही बोललंच नाही. पण रोहन मात्र तिच्या डोळ्यांत काहीतरी खास पाहत होता. एक साधेपणातलं सौंदर्य, जे शब्दांत मावत नव्हतं. दिवस जात गेले आणि कॉलेजमध्ये दोघं नकळत एकमेकांच्या जवळ येऊ लागले. एकदा रोहन आजारी पडला. क्लास बंद करून सगळे मित्र गेले. पण स्वरा मात्र त्याच्यासाठी वही घेऊन आली आणि म्हणाली, "तू बरा हो, बाकी सगळं नोट्स मी लिहून देईन." तो हसला आणि म्हणाला, "तू अशी काळजी घेत राहिली तर मी मुद्दाम आजारी पडेन." स्वरा हसली आणि त्या हसण्यातून त्यांचं नातं सुरू झालं. 5 वर्षांनी त्यांनी एकत्र नोकरी मिळवली. लग्नाची वेळ आली, पण स्वराच्या घरच्यांना प्रेमविवाह मान्य नव्हता. ती तुटली होती आणि रोहन शांत होता. ती म्हणाली, "आपल्याला सगळं मिळालं, पण कदाचित नशिबात सोबत नाहीये." रोहनने तिचा हात धरला आणि म्हणाला, "जर प्रेम खरं असेल, तर वेळ ते मान्य करेल. आपण थांबू, पण हार मानणार नाही." 2 वर्षांनी स्वराच्या वडिलांना कळलं की रोहन अजूनही तिला थांबून आहे. कोणाशीही लग्न केलं नाही. ते प्रभावित झाले आणि म्हणाले, "ज्याचं प्रेम इतकं सहनशील आहे, त्याच्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही." त्या दिवसानंतर स्वरा आणि रोहनचं लग्न झालं. साधं पण मनापासून. आता ते दोघं म्हणतात, घर तेच जिथे मन जडतं आणि मन तेच जिथं प्रेम टिकतं. या कथेतून आपल्याला शिकायला काय मिळतं तर खरं प्रेम कधी संपत नाही. ते वेळ, अंतर आणि अडचणींवर मात करतं. कारण ते मनाचं बंधन असतं, केवळ शब्दांचं नाही.